नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. KTVच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मराठा समाजाला कुणबी दाखले देऊ नयेत, आमच्या आरक्षणात छेडछाड करू नका असं म्हणत ओबीसी समाजाचं रत्नागिरीत जोरदार आंदोलन. भारतीय वायुसेनेत लांजाच्या साहिल सरफरेचा मानाचा टप्पा, वायुसेनेत मेडिकल असिस्टंट पदावर निवड. गोगटे जोगळेकर महाविद्यालयाच्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेची सांगता. पीडित महिलांच्या मदतीसाठी कक्ष सुरू करणार, शिल्पाताई पटवर्धन यांची ग्वाही. आणि सर्वांच्या सहकार्यामुळेच कोकण मर्कंटाईल बँकेची प्रगतीकडे वाटचाल, चेअरमन आसिफ दादन यांचं वार्षिक सर्वसाधारण सभेत प्रतिपादन. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी दाखले देण्याच्या शासन निर्णयामुळे मराठा समाजाला ओबीसी आरक्षणात सामावून घेण्याचा घाट घातला जात आहे. या निर्णयामुळे ओबीसी समाजाच्या आरक्षणावर मोठा परिणाम होईल.
महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजाला कुणबी दाखले देऊन ओबीसी आरक्षणात घुसखोरी करू नये. या आरक्षणात छेडछाड झाल्यास कुणबी ओबीसी समाज तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा रत्नागिरीतील ओबीसी बचाव आंदोलनाद्वारे राज्य सरकारला देण्यात आला आहे.
संपूर्ण महाराष्ट्राला प्रश्न पडलेला आहे की हा आपला स्वतंत्र भारत देश हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर चालतोय की हैदराबादच्या निजामाच्या गॅझेटवर चालतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या घटनेमध्ये ओबीसींसाठी जी तरतूद करून ठेवलेली आहे त्या ओबीसींचं जे आरक्षण आहे ते काढून घेण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून केलं जात आहे. गेल्या काही दिवसापूर्वीच हैदराबादच्या निजामाच्या गॅजेटनुसार मराठा जो सधन मराठा समाज आहे की ज्याचं या महाराष्ट्राच्या कारखानदारीमध्ये, बँकांमध्ये, शैक्षणिक संस्थांमध्ये आणि राजकारणामध्ये त्यांचा 60% अधिकचा वाटा त्यांच्याकडे असताना, सधन असताना त्यांना गरीब कुणबी ओबीसी प्रवर्गामध्ये प्रवेश देण्याचं कारस्थान या सरकारचं चालू आहे. आणि हा आज जरी कुणबी समाजावर हा आघात होत असला तरी तो एकट्या कुणबी समाजावर नसून हा ओबीसींवर होणार आहे आणि भविष्यात याचे दुष्परिणाम हे ओबीसी समाजावर होणार आहे. आज जो ओबीसी समाजातले गरीब मुलं आहेत की ज्यांना नोकरीसाठी जे आज आलेले आहेत पुढे, तर त्यांचा बॅकलॉग जो आहे तो एकट्या मराठवाड्यामध्ये 57 लाख मराठा हे कुणबी प्रवर्गामध्ये घुसवून हा बॅकलॉग नोकरीच्या माध्यमातून त्यांच्याकडे जाणार आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रातले कुणबी ओबीसी हे नोकरीपासून वंचित होऊन, एजबार होऊन त्यांचं आयुष्य हे बर्बाद होणार आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत ओबीसींच्या प्रवर्गामध्ये मराठा समाजाला आरक्षण देऊ नये. दुसरं म्हणजे जो EWS आहे, इकॉनॉमिकली विकर सेक्शन, त्याच्या माध्यमातून 10% एवढं जास्तीचं आरक्षण हे सधन समाजांना दिलेलं असताना सुद्धा त्यांच्यामधील जे गरीब लोक असतील, गरीब बांधव असतील, त्यांना त्याच्यामधून हा दिलेला आहे, सुटकारा दिलेला आहे. आणि असं असताना नव्याने घटनाबाह्य आरक्षण देण्याची गरजच काय? आणि म्हणूनच हे आरक्षण देऊ नये. एकदा आरक्षण दिलेलं असताना दुसऱ्याने नव्याने आरक्षण देऊ नये ही आमची मागणी आहे. आणि म्हणूनच आज सगळा ओबीसी समाज जो 80% देशाचं रक्षण करतोय, आपल्या स्वतःच्या घामावर आणि स्वतःच्या टॅक्सवर आज हा देश उभा केलेला आहे, तर त्यांचं आरक्षण त्यांचं काढून घेऊ नये या मागणीसाठी संपूर्ण ओबीसी समाज आज इकडे उभा टाकलेला आहे.
रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जयस्तंभ येथे कुणबी समाजोन्नती संघ मुंबई आणि ग्रामीण शाखा रत्नागिरी यांच्या नेतृत्वाखाली कुणबी ओबीसी आरक्षण बचाव आंदोलन करण्यात आलं. मराठा समाजाला कुणबी दाखले देऊन ओबीसी आरक्षणात समाविष्ट करण्याच्या कथित प्रयत्नाविरोधात रत्नागिरीत ओबीसी कुणबी समाजाने जोरदार निदर्शनं केली.
शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नावाने ओबीसी मध्ये येणाऱ्या मराठा समाजाची घुसखोरी हक्काचे.
कुणबी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा, हैदराबाद गॅझेट जीआर. कुणबी नावाने ओबीसी मध्ये येणाऱ्या मराठा समाजाची घुसखोरी जातनिहाय जनगणना एकजुटीचा, ओबीसीचा.
एक अतिशय गंभीर आणि संवेदनशील विषयावर संपूर्ण महाराष्ट्रभर सगळ्या तहसीलदार कार्यालयावर एक ओबीसीच्या माध्यमातून माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी सगळ्या तालुक्यामध्ये सगळीकडे आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि तो एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ओबीसी प्रवर्गामध्ये मराठा समाजाचा होत असलेला समावेश. आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की ओबीसी आरक्षण म्हणजे शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या जातींना दिलं जातं आणि हा एक हक्क आहे आणि हा हक्क सहज मिळालेला नाही आहे. आजपर्यंत अनेक आंदोलनं, बलिदान आणि संघर्षातून हा आरक्षणाचा अधिकार, हक्क आम्हाला मिळालेला आहे आणि हा कुठेतरी मराठा समाजाची घुसखोरी होत आहे आणि हा आरक्षणाचा हक्क आमचा हिसकावून घेण्याचा प्रयत्न चालू झालेला आहे. तर हे सगळं जे काही सरकारने चालवलेले षडयंत्र आहे ते आम्ही कदापि सहन करणार नाही. त्यासाठी रस्त्यावर उतरण्याची वेळ आली तर आम्ही नक्कीच उतरू. आज एक प्राथमिक स्वरूपात प्रत्येक तहसीलदार कार्यालयामध्ये निवेदन दिलं जात आहे, परंतु मोठ्या संख्येने जरी रस्त्यावर उतरायची वेळ आली तर आम्ही नक्कीच रस्त्यावर उतरू. आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आरक्षणाची गरज किंवा आरक्षणाचं महत्त्व काय आहे. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये 2 सप्टेंबरला मनोज जरांगे यांनी जेव्हा मराठा आंदोलन आरक्षणासाठी आंदोलन केलं त्यावेळेस गणपतीचा सण होता. आरक्षणाचं महत्त्व एवढं आहे आणि आमच्या समाजाला पण ते माहीत आहे आणि त्या आरक्षणासाठी नक्कीच आम्ही रस्त्यावर उतरू आणि आमची लढाई आम्ही नक्की जिंकू.
या आंदोलनात रत्नागिरी तालुक्यातील शेकडो ओबीसी कुणबी बांधव, महिला आणि विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. जयस्तंभ येथे सकाळी झालेल्या या शांततापूर्ण आंदोलनानंतर रत्नागिरी तहसीलदार कार्यालयात जाऊन तहसीलदार राजाराम म्हात्रे यांना निवेदन देण्यात आलं. या निदर्शनामध्ये कुणबी समाजोन्नती संघ रत्नागिरीचे अध्यक्ष रामभाऊ गराटे, सचिव विनायक यशवंत शिवगण, गजानन धनावडे, ॲडव्होकेट सागर कळंबटे, महिला अध्यक्षा विनया गावडे, साक्षी रावणंग, संस्कृती पाचकुडे, स्नेहा चव्हाण, तानाजी कुळिये, शांताराम मालप, ॲडव्होकेट महेंद्र मांडवकर यांच्यासह सर्व उपाध्यक्ष आणि कार्यकारिणी सदस्य तसंच ओबीसी संघर्ष समितीचे नेते राजीव कीर, दीपक राऊत, बसपाचे राजेंद्र आयरे आणि ओबीसी नेते मंडळी उपस्थित होती. लांजा तालुक्यातील आगरवाडीचा सुपुत्र साहिल सुरेश सरफरे याची भारतीय वायुसेनेत मेडिकल असिस्टंट पदावर निवड झाली आहे. संपूर्ण देशभरातून घेतलेल्या स्पर्धेत 15वा क्रमांक मिळवत त्याने लांजा तालुक्याची, रत्नागिरी जिल्ह्याची आणि महाराष्ट्राचीही मान उंचावली आहे.
या अभूतपूर्व यशाचा उत्सव साजरा करण्यासाठी रविवारी आगरवाडीवासियांनी लांजा सिनियर कॉलेजपासून आगरवाडीपर्यंत भव्य गौरव मिरवणूक काढली. या मिरवणुकीत परिसरातील नागरिक, महिला, युवक, ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. फटाक्यांची आतषबाजी, गुलालाची उधळण, देशभक्तीपर घोषणा आणि डीजेच्या तालावर जल्लोषपूर्ण वातावरणामुळे सगळा परिसर देशभक्तीच्या वातावरणानं दुमदुमून गेला. लांजाच्या साहिल सरफरेने केलेल्या या यशामुळे युवकांसाठी प्रेरणादायी आदर्श निर्माण झाला आहे.
माझे नाव साहिल सुरेश सरफरे आहे. मी लांजातील आगरवाडी इथला रहिवासी आहे. माझे सुरुवातीतील शिक्षण लांजातील आगरवाडीतील शाळा नंबर 2 येथे अंगणवाडीतील सुरुवात झाली. तर माझे माध्यमिक शिक्षण Eknath Rane English medium high school येथे झाले. उच्च माध्यमिक शिक्षण माझे न्यू इंग्लिश स्कूल लांजा येथे झाले. त्यानंतर मला लहानपणापासून एक इच्छा होती की मी कुठेतरी देशसेवेसाठी भारतीय सैन्यात सेवा बजावेन आणि माझ्या या स्वप्नांसाठी माझ्या आईवडिलांची, माझ्या बहीण भावांची, आजी आजोबांची खूप साथ मिळाली. आणि आज मी ट्रेनिंग संपूर्ण करून जेव्हा लांजात आलो तेव्हा लांजावासियांनी जे माझं स्वागत केलं त्यासाठी मी खूप त्यांचे आभार मानतो. खूप चांगलं वाटलं त्याबद्दल.
महिलांच्या सक्षमीकरणासाठी महिलांनी पुढं आलं पाहिजे. तसंच समाजातील बंधुवर्गसुद्धा मदतीला असतो. समाजातील समस्याग्रस्त पीडित महिलांच्या मदतीकरता महिला कक्ष तयार करूया. त्याकरता महिला प्राध्यापकांनी वेळ द्यावा. खांद्याला खांदा लावून काम केलं तर काहीच अवघड नाही, असं प्रतिपादन रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीच्या कार्याध्यक्षा शिल्पाताई पटवर्धन यांनी केलं.
समोर असलेले सगळे सबला तुम्ही आपरता नाही आहे, त्यांच्या बरोबरीनं काम करणारे माझे बंधू. 2 दिवस आपण प्रत्येकाची भाषणं ऐकतोय. भाषण ऐकताना प्रत्येकजण स्वतःशी त्या भाषणाशी तुलना करते. त्यातलं मी काय करते, काय करत नाही, माझ्यावर कुठला अन्याय झालाय, कुठला नाही झालाय, गेलंय ना, तर ते आपोआपच घडतं. जेव्हा समाज एखादी गोष्ट ऐकतो तेव्हा ते आपल्याला आपण ऍक्च्युली म्हणजे बघून मी काय करते करतेस हे घडलेलं आहे. जेव्हा मनुष्य प्राणी निर्माण झाला तर आपण सारेगम पद्धतीचं ऐकतो. सा म्हणजे सागरी प्राणी प्रथम जन्माला आला, रे नंतर रेतीवरील प्राणी आला, ग म्हणजे गगनविहारी प्राणी जन्माला आला, म म्हणजे मनुष्य प्राणी जन्माला आला. मग त्याच्या स्टेप सगळ्या पुढे पुढे चालल्या. आणि असं होता होता काय झालं माहितीये का, माणूस थोडा मतलबी होत चालला. सगळं मला हवंय, मी माझ्याकरता करतोय, मग माझ्या मुलाकरता करतोय, मग माझ्या नातवंडाकरता करतोय, माझ्या पणतवंडाकरता करतोय आणि माझ्या 10 पिढ्याकरता करतोय. असं कधीच होत नाही. जे साठतं ते वापरलं गेलं नाही तर त्याचा नाशही होतो. आपण सगळ्यांनी विचार केला तर आपले जे पूर्वज होते तर त्यांनी तिन्ही दलाचे प्रमुख तीन बायका, या म्हणतात तसं की आमच्याकडे सगळ्या उपप्राचार्य महिला आहेत. बुद्धीची देवता सरस्वती आहे, पैशाची देवता लक्ष्मी आहे, आणि जेव्हा युद्ध करायचं तेव्हा माझी दुर्गा उभी राहते.
गोगटे जोगळेकर महाविद्यालयातर्फे आयोजित महिलांच्या शाश्वत विकासासाठी शिक्षण, समानता आणि सक्षमीकरण आंतरराष्ट्रीय परिषदेच्या समारोप प्रसंगी त्या बोलत होत्या. भारत सरकारच्या उच्च शिक्षण विभागाच्या प्रधानमंत्री उच्चतर शिक्षा अभियान योजनेअंतर्गत गोगटे जोगळेकर महाविद्यालयाला प्राप्त अनुदानाअंतर्गत महाविद्यालयातील महिला विकास कक्षाच्या वतीने विवा एक्झिक्युटिव्ह या ठिकाणी ही परिषद झाली. यावेळी मंचावर स्त्री प्रश्न, स्त्रीवादाच्या अभ्यासक आणि चळवळीतील कार्यकर्त्या तसंच दिलासा संस्थेच्या प्रमुख प्राध्यापिका डॉक्टर रूपा शहा, प्राचार्य डॉक्टर मकरंद साखळकर, PM Usha महाविद्यालयीन समन्वयक आणि शास्त्र शाखा उपप्राचार्या डॉक्टर अपर्णा कुलकर्णी तसंच उपप्राचार्या प्राध्यापिका डॉक्टर कल्पना आठले आणि प्राध्यापक डॉक्टर सीमा कदम, महिला विकास कक्ष आणि परिषदेच्या समन्वयक डॉक्टर सोनाली कदम, आयोजन सचिव प्राध्यापिका अश्विनी देवस्थळी उपस्थित होत्या. याप्रसंगी सहभागींनी प्रातिनिधिक मनोगत व्यक्त करून अशा प्रकारे वारंवार परिषदा व्हाव्यात आणि त्यातून बरंच काही शिकायला मिळाल्याचं सांगितलं. डॉक्टर साखळकर यांनी अध्यक्षीय भाषणामध्ये नारी शक्तीचा सन्मान केला. सर्वाधिक विद्यार्थिनी महाविद्यालयात असून महिला प्राध्यापिकाही जास्त असल्याचं त्यांनी आवर्जून सांगितलं. तसंच तीनही शाखांच्या उपप्राचार्यपदी महिला विराजमान असून रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीत महिला पुरुष भेद नसल्याचं त्यांनी सांगितलं.
माननीय शिल्पाताई पटवर्धन, दिलासा संस्थेच्या प्रमुख डॉक्टर रूपा शहा मॅडम, आमच्या गोगटे जोगळेकर महाविद्यालयाच्या उपप्राचार्य doctor Aparna Kulkarni madam, doctor Seema Kadam madam, doctor Kalpana Athle madam, या कॉन्फरन्सच्या समन्वयिका डॉक्टर सोनाली कदम मॅडम आणि जॉईंट कन्व्हिनर आहेत त्या अश्विनी देवस्थळी मॅडम, सीमा कदम, सीमा यादव मॅडम, सर्व सहभागी सदस्य आणि विद्यार्थी मित्रांनो, 2 दिवस चांगल्या प्रकारे संपन्न होत असलेली आंतरराष्ट्रीय परिषद व्हॅलिडेटरी समारोहामध्ये आपण सगळेजण इथे आहोत. डॉक्टर रूपा शहा मॅडमनी सोनाली कदम मॅडमना ताबडतोब ओळखलं. त्याचं कारण असं की हे जे WDC conference आहे ना, त्या कदम मॅडमच आमच्याकडे एक विषय घेऊन आल्या की आम्ही 4 इंटरनॅशनल कॉन्फरन्स करायचे ठरवले. ते पुढच्या सगळ्यांना तुम्हाला निमंत्रण आहे ते मी सांगतो. पण कदम मॅडम आल्या की आपल्याकडे WDC 2001 पासून आहे. हे केंद्र शासनाचं धोरण आहे, राज्य शासनाचं धोरण आहे, विद्यापीठाने सांगितलंय आणि त्याप्रमाणे 2001 साली महाविद्यालयामध्ये WDC स्थापन केली गेली आणि त्याची जी उद्दिष्ट आहेत ती सगळी उद्दिष्ट लक्षात घेऊन तीच आपण उद्दिष्ट आपल्या कॉन्फरन्सची आपण ठेवूया आणि WDCची आपण कॉन्फरन्स घेऊया असं त्यांनी एक विषय आपल्या समोर मांडला. आणि आमची जी टीम होती त्या टीमने, त्या कमिटीने आम्ही त्यांना संमती दिली आणि त्याचा आउटपुट आज आपण सगळे बघतोय की 2 दिवसाची ही इंटरनॅशनल कॉन्फरन्स चांगल्या प्रकारे इथे संपन्न झालेली आहे. डॉक्टर सोनाली कदम मॅडम समन्वयिका म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो. लीडरशिप कशी तयार होते हे आपल्याला आता सोनाली कदम मॅडम कडून समजणार आहे की पुढच्या ज्या 4 कॉन्फरन्स आहेत त्या 4 कॉन्फरन्स करताना आपण मॅडमना समोर ठेवणार आहे आणि त्यांचं मार्गदर्शन आपण सगळे घेणार आहे.
याप्रसंगी प्रातिनिधिक सहभागींना प्रमाणपत्र देण्यात आलं. तसंच चर्चासत्राच्या प्रमुख डॉक्टर यास्मिन आवटे यांचा सत्कार करण्यात आला. महिला शक्ती म्हणून शिल्पाताई पटवर्धन यांनाही शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आलं. डॉक्टर मेघना माधये यांनी सूत्रसंचालन केलं. प्राध्यापिका अश्विनी देवस्थळी यांनी आभार मानले. संचालक मंडळ, अधिकारी, कर्मचारी, खातेदार, भागधारक आणि हितचिंतकांच्या सहकार्यामुळेच आज कोकण मर्कंटाईल बँक अधिक प्रगतीकडे वाटचाल करीत असल्याचं प्रतिपादन चेअरमन आसिफ दादन यांनी व्यक्त केलं आहे.
Assalamu alaikum. <coughs> Assalamu alaikum. Namaste. Good morning, everyone. Dear members, it is indeed my pleasure and privilege to welcome each one of you today at this 56th annual general meeting of the bank. I am delighted that so many of you had made it convenient to attend this meeting. I consider this as a sign of your keen interest in the bank, which will be a source of inspiration to us. And I take this opportunity to thank you all for your presence. Board of Directors, I also express my sincere gratitude to my colleague directors on the board for the utmost confidence they have reposed in me. And without their support, it was not possible to achieve such an excellent result.
2025 bank performance, we came out of the SAF, we came of the accumulated losses. और ये सब चीजें मुमकिन तभी हुई जब मेरा इसके अंदर मेरे बोर्ड का, बोर्ड ऑफ डायरेक्टर्स का बड़ा अहम रोल रहा. बेशक आप लोगों का भी इस पे सपोर्ट था, मगर बोर्ड एक बॉडी है जो डायरेक्ट डिसीजन मेकिंग प्रोसेस में उसका इन्वॉल्वमेंट रहता है. हर एक मेंबर बोर्ड का गवर्नेंस से बोलिए, पॉलिसीज से बोलिए, डिसीजन लेने में बोलिए, सपोर्ट और डिसीजन लेने में जो सपोर्ट रहता है, यूनाइटेडली लोग एक साथ, जब चेयरमैन डिसीजन लेता है पूरा बोर्ड यूनाइटेडली चेयरमैन के साथ खड़ा होता है. और इसी का रिजल्ट है कि हम 10 साल के बाद सैफ से निकले और एक्यूमुलेटेड लॉसेस से निकले.
कोकण मर्कंटाईल कोऑपरेटिव्ह बँकेची 56वी वार्षिक सर्वसाधारण सभा मुंबई येथे चेअरमन आसिफ दादन यांच्या अध्यक्षतेखाली उत्साही वातावरणात पार पडली. कोकण बँक खातेदारांचं हित जपण्यासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही चेअरमन आसिफ दादन यांनी दिली.
हम कोऑपरेटिव की बात करें तो आज हमारे वाइस चेयरमैन है हमारे साथ, जब भी मैं डिसीजन लेता हूं मेरे साथ खड़े रहते हैं मजबूती के साथ. बोर्ड ऑफ मैनेजमेंट के चेयरमैन एक रिजर्व बैंक की अपॉइंटेड कमेटी है. हमेशा रिजर्व बैंक का गाइडलाइंस रहता है कि board and board of management committee cohesive manner में वर्क करना चाहिए. उसके अंदर 3 लोग इंटरनल रहते हैं, 3 लोग एक्सटर्नल रहते हैं. 2.5 इयर्स हुआ, यहाँ पर भी दोनों भी बोर्ड और बोर्ड ऑफ मैनेजमेंट ने कोहेसिव मैनर में वर्क किया. सभी committees, credit committee, audit committee, recovery committee, P&D committee, risk monitoring committee, सभी लोगों ने चेयरमैन के साथ कोऑर्डिनेशन के साथ काम किया. इतना ही नहीं, एक मिसाल है, बहुत कम जगह ये देखने को मिलेगा. यहाँ अप्पा बैठी हुई है, मुश्ताक अंतुले साहब बैठे हुए, बड़े बड़े लोग यहाँ सभी अंजुमन की तरह. आज पहली बार ऐसा होगा जब प्रेजेंट चेयरमैन और एक्स चेयरमैन एक डाइस पे यूनाइटेडली एक साथ बैठे हुए. और जहां पर भी गाइडेंस लगता है, हमारे नजीमुल्ला साहब एक्स चेयरमैन सामने से फोन करके गाइड और सपोर्ट करते हैं. ये परफेक्ट एग्जांपल कोकण बैंक का प्रेजेंट बोर्ड, ये परफेक्ट एग्जांपल कोऑपरेटिव सेक्टर का है, जहां कोऑपरेटिव सेक्टर का should work in the cohesive manner with cooperation.
Konkan बँकेच्या माजी चेअरमन आणि प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्त्या रिहाना उनरे यांना लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड देऊन चेअरमन आसिफ दादन यांच्या हस्ते आणि मुश्ताक अंतुले, माजी चेअरमन नजीब मुल्ला यांच्यासह इतर मान्यवरांच्या उपस्थितीत जाहीर सत्कार करण्यात आला.
कोकण बँकेत विविध पदांवर सेवा बजावून सेवानिवृत्त झालेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना तसंच ज्या भागधारकांच्या मुलांनी 10वी 12वीमध्ये उत्तम गुण मिळवून यश संपादन केले त्यांच्या पालकांसह चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सर्व संचालकांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला.
कोकण मर्कंटाईल कोऑपरेटिव्ह बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेकरता मुंबई, नवी मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी येथील भागधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते. KTVचे संचालक रजाक काझी, वरिष्ठ पत्रकार अलिमिया काझी आदींच्या हस्ते चेअरमन आसिफ दादन यांचा विशेष सत्कार करण्यात आला. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. मराठा समाजाला कुणबी दाखले देऊ नयेत, आमच्या आरक्षणात छेडछाड करू नका असं म्हणत ओबीसी समाजाचं रत्नागिरीत जोरदार आंदोलन.
भारतीय वायुसेनेत लांजाच्या साहिल सरफरेचा मानाचा टप्पा. वायुसेनेत मेडिकल असिस्टंट पदावर निवड. गोगटे जोगळेकर महाविद्यालयाच्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेची सांगता. पीडित महिलांच्या मदतीसाठी कक्ष सुरू करणार, शिल्पाताई पटवर्धन यांची ग्वाही. आणि सर्वांच्या सहकार्यामुळेच कोकण मर्कंटाईल बँकेची प्रगतीकडे वाटचाल, चेअरमन आसिफ दादन यांचं वार्षिक सर्वसाधारण सभेत प्रतिपादन. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.